प्रेग्नन्सी आणि वेट गेन, जो लठ्ठपणा आहे त्याच्याविषयी तितकीशी जागरूकता नाही आहे की प्रेग्नन्सीनंतर कसं काय आपण वेट आपलं मॅनेज केलं पाहिजे किंवा त्यावेळी कसं काय आपण आपला डाएट ठेवलं पाहिजे, त्याविषयी तुम्ही काय सांगाल आणि तुम्ही स्वतः एक्सपिरियन्स केलं आहे?
हं. इथे किती जणांना मुलं आहेत? How many mothers? Okay. So मी जेव्हा प्रेग्नंट झाले आणि हे सगळं माहिती असल्यामुळे मी ठरवलेलं मी 9 किलो फक्त गेन करणार आहे. माझं झालं 20-25 किलो आणि मी ते एक्सपेक्ट पण केलं नव्हतं. आणि प्रेग्नन्सीच्या वेळेस तुमच्या बॉडीचे डिमांड्स, तुमचे हॉर्मोनल कंडिशन्स एवढे वेगळे असतात की तेव्हा कॉन्शियसली कंट्रोल करणं थोडं अवघड जातं. पण आयडियली मेडिकल टर्म्समध्ये जर बघितलं की तुम्ही 9 किलोपेक्षा जास्ती वेट गेन करायला नको, कारण की जर आईचं वेट गेन हळू झालं तर बाळाचं वेट छान वाढतं.
ओके.
जे लोकांची कॉन्सेप्ट आहे की आईनी वेट गेन नाही केलं तर बाळाचं होत नाही, तसं नाही आहे. आईने कमी स्लोली पूर्ण 9 महिन्यात 9 किलो वजन गेन करायला पाहिजे आणि बाळाचं खूप सुंदर वाढतं वेट गेन जर आईनी व्यवस्थित हेल्दी खाल्लं तर.
ओके.
पण जर त्याच्यामध्ये जर तुम्हाला जेनेटिक काही प्रॉब्लेम्स असतील, हायपर टेन्शनचे, डायबिटीजचे, बाकी काही इश्यूज असतील, प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स कधीही काहीही येऊ शकतात, वॉटर रिटेन्शन असतं, सो त्यावेळेस मात्र तुम्हाला काही गोष्टी चेंज करायला लागतात.
बरं.
कधी कधी फर्स्ट 3-4 मंथ्समध्ये, पहिल्या 3-4 महिन्यात खूप नॉशिया असतो, खूप उलटी होते, त्यामुळे मग म्हणजे कधी कधी फ्रुट्सही नाही पचत, मग तेव्हा जे तुम्ही खाऊ शकता ते तुम्हाला खायला लागतं, कारण की तेवढेच कॅलरीज तर तुमच्या दिवसातून व्हायला पाहिजेत.
बरं.
पण हेच जर डिलिव्हरीनंतर जेव्हा आपण ब्रेस्ट फीडिंगबद्दल बोलतो, पोस्टपार्टम weight loss, प्रेग्नन्सीनंतरच्या वेट लॉसबद्दल बोलतो, तर मला असं वाटतं ब्रेस्ट फीडिंगबद्दल अवेअरनेस वाढवायला पाहिजे, कारण की त्याच्यामध्ये एवढे मिसकन्सेप्शन्स आहेत ज्याच्यामध्ये कधी कधी मला वाटतं आईला त्रास होतो की आईला माहिती, एकतर माहिती नसतं, खूप कमी अवेअरनेस असतो, आणि त्यात जर ब्रेस्ट फीडिंगचे एक्झॅक्ट इम्पॉर्टन्स कळले आणि त्यावेळेस आपण काय खायला पाहिजे न्यूट्रिशनली, म्हणजे ब्रेस्ट फीडिंगच्या वेळेस ॲक्च्युली तुम्ही अंडी खाल्ले तरी चालतात, पण मला म्हणजे घरात आपल्या मम्मी आणि आपली आजी सगळे एक्सपर्ट असतात ह्या गोष्टींमध्ये, त्यामुळे ते तुम्हाला खाऊच देत नाहीत.
हं. हं. हं.
पण तुमचं प्रोटीन इंटेक खूप जास्ती पाहिजे, तुमचं फ्लुइड इंटेक खूप जास्ती पाहिजे ब्रेस्ट फीडिंगमध्ये, त्यामुळे तुम्हाला लिक्विड्स भरपूर खायचे असतात.
हं.
ज्या गोष्टी तुम्हाला गॅसी करतं, ब्लोटिंग देतं आणि ज्या पचत नाहीत ते तुम्ही खायला नको, जास्ती तिखट गोष्टी खायला नको, ते आईसाठी.
बरं.
म्हणजे असा पण मिसकन्सेप्शन आहे की जर आईनी तिखट खाल्लं की बाळाला तिखट लागतं, आईनी थंड खाल्लं की बाळाला सर्दी होते, असं नाही होत.
हां.
पण आईनी तिखट खाल्लं तर आईला ते पचवायला त्रास होतो, आईला ॲसिडिटी होते आणि त्याचा प्रॉब्लेम ब्रेस्ट मिल्कवरती होतो. जर आईनी थंड खाल्लं तर आईला सर्दी होऊ शकते, त्याचा प्रॉब्लेम बाळाला इन्फेक्शनचा होऊ शकतो.
हं. बरं.
पण असं नाही की म्हणजे बॉडीमध्ये काहीतरी प्रोसेसेस आहेत, ते थंडच्या थंड बाळाला त्याचं काही हे होत नाही.
हं. झालं.
त्यामुळे अवेअरनेस ब्रेस्ट फिडिंगचा इम्पॉर्टंट आहे.
हं.
आणि त्याच्यानंतर ब्रेस्ट फीडिंगचे 6 महिने तुम्हाला व्यवस्थित खायला पाहिजे बाळासाठी आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही postpartum weight loss target करता, तो खूप पेशंटली, तो हळूहळू तुमची बॉडी अजूनही नॉर्मलला येत असते. खूप लोकांचा असा कॉन्सेप्ट आहे, मे बी आपण बॉलिवूड सेलेब्सला वगैरे पण बघतो आणि आपल्याला वाटतं की अरे, ही 4 महिन्यात फुल बारीक झाली, ही 6 महिन्यात फुल बारीक झाली आहे. पण एवढ्या easily actually postpartum weight loss होत नाही, कारण की पोस्टपार्टम बॉडी डिलिव्हरी तुम्ही केल्यानंतर 1.5 ते 2 वर्षापर्यंत ती पोस्टपार्टम बॉडीच असते. तुमचे हॉर्मोन्स अजून जागेवर येत असतात, तुमचं युट्रस अजून नॉर्मल प्लेसवरती येत असतं. एवढ्या गोष्टी, एवढे चेंजेस होत असतात की जर एखादी आई असं एक्सपेक्ट करत असेल, मी असं खूप लोक मला म्हणतात की 6 महिने झाले माझं वजन तसंच आहे, 1 वर्ष झालं माझं वजन एवढं फास्ट कमी होत नाही आहे. सो मी त्यांना नेहमी म्हणते की तुम्ही असा विचार करा की तुमचं मूल 2 वर्षाचं होईपर्यंत ती पोस्टपार्टम बॉडीच आहे. त्याच्यानंतर ॲक्च्युली तुमचं माइंड पण तेव्हा खूप ट्रान्झिशन्समधून चालू असतं. 2 वर्षानंतर तुमचं माइंड, बॉडी, एव्हरीथिंग ते नॉर्मलला येतं आणि you go slowly slowly back to your older self. त्यामुळे हाय एक्सपेक्टेशन स्वतःपासून ठेवणं थोडंसं डिफिकल्ट आहे.
हां. की म्हणजे लगेच घाई न करता थोडा वेळ देणं स्वतःला आणि मग फास्टिंग करणं, मग डाएट फॉलो करणं आणि मग ते परत weight loss कसा करता येईल याच्याकडे प्रयत्न करणं.
येस, ॲब्सोल्युटली. हो, राईट.
हल्ली बऱ्याच प्रमाणात मुलींमध्ये मेन्सेस पुढे जाण्याचं की पाळी पुढे जाण्याचं प्रमाण वाढलं किंवा PCODचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलं आहे. तर याचा आपला डाएटशी कसा संबंध आहे की डाएट किती महत्त्वाचा आहे मेन्सेस रेग्युलर ठेवण्यासाठी किंवा PCOD सोबत डील करण्यासाठी आणि मुलींच्या ओव्हरऑल हेल्थवरती?
येस. सो आजच्या काळात 2 गोष्टी झालेल्या आहेत की एक ते मेन्स्ट्रुअल एज जे 12-13 वर्षाचं होतं ते लवकर येत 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 9 ते 10 वर्षाच्या मुलींना अर्ली मेन्सेस येतात आणि हे 80% मुलींमध्ये दिसतं की अर्ली मेन्सेस असतात. त्याच्यासाठी 2 गोष्टी कारणीभूत आहेत. एक एक्सेसिव्ह मॅच्युरिटी आणि अवेअरनेस. यूट्यूबवरती, टीव्हीवरती त्यांना भरपूर इन्फॉर्मेशन मिळते, सो ते नॅचरली जास्ती मॅच्युअर होत आहेत. दुसरं कारण हे आहे की त्यांचा आहार, junk food, unhealthy food, process केलेलं फूड, तळलेलं फूड, फास्ट फूड कल्चर, हे सगळं खाल्ल्यामुळे बॉडीमध्ये एवढे इस्ट्रोजन्स, एवढे हॉर्मोन्स, फायटो इस्ट्रोजन्स पण असतात आर्टिफिशियल गोष्टींमध्ये, ह्या सगळ्यांमुळे मग मेन्सेस अर्ली येतात आणि हे सगळं खाल्ल्यामुळे वेट गेन पण होतं. वेट गेन झालं की मग ओबेसिटी, परत हॉर्मोनल प्रॉब्लेम्स आणि त्याचा रिझल्ट येतो PCODमध्ये.
PCOD.
त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी एकत्र अर्ली मेन्सेसला कारणीभूत आहेत.
बरोबर.
आणि अर्ली मेन्सेसमध्ये पण खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्या मुलीला अवेअर करतायत की असं होणार आहे, असं you have to deal with it. आणि स्पेशली जेव्हा 7 ते 10 वर्ष, मी नेहमी म्हणते की मुलींना तुम्ही दूध पण कमी द्या, कारण की जे गाईमध्ये इस्ट्रोजन असतं ते मुलींच्या बॉडीत पण येतं जर तुम्ही खूप जास्ती प्रमाणात दूध देत असेल. आयडियली 3 वर्षानंतर तुम्ही मुलींना दूध देऊ नका, कारण की त्याची शरीराला गरज पण नसते आणि तुम्ही तेच गोष्टी, तेवढंच कॅल्शियम, तेवढंच प्रोटीन आणि चांगल्या पद्धतीचं प्रोटीन तुम्ही वेगळ्या गोष्टींमधून देऊ शकता.
बरोबर.
सो शक्यतो मुलींना तुम्ही दूध देऊ नका, कारण की अर्ली मेन्सेस आणि फिजिकल जी मॅच्युरिटी असते ह्या सगळ्या गोष्टी दुधाच्या कन्झम्पशन्सशी पण रिलेटेड आहे.
बरोबर.
आणि लेटर ऑन जेव्हा म्हणजे जर आपण बाकीच्या पुढच्या काळात पण ॲडल्टहूडमध्ये पण जर दूध पित असू तर ब्रेस्ट कॅन्सर्स पण काही मिल्क कन्झम्पशनशी लिंक केलेले आहेत. सो मिल्क कन्झम्पशन स्पेशली विमेनसाठी मी म्हणेल की तुम्ही रिस्ट्रिक्टेड ठेवा. तुम्ही पनीर खाऊ शकता, तुम्ही ताक पिऊ शकता, तुम्ही तूप खाऊ शकता, पण दूध तुम्ही ॲज सच बंद करायला पाहिजे.
ओके, म्हणजे मेन्सेस सुरू होण्यापासूनच्या काळामध्ये आपला डाएट हा व्यवस्थित असला पाहिजे, त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, जेणेकरून जे मेन्स्ट्रुअल सायकल्स आहेत त्या वेळोवेळी येणं, मंथ टू मंथ येणं.
Yes, right.
जसं आपण मेन्स्ट्रुअल सुरू होण्याचं बोलतो त्याचप्रमाणे at the age of 50 around menopause येतो, म्हणजे पाळी बंद होते आणि त्यानंतर एका स्त्रीच्या आयुष्यामध्ये, स्त्रीच्या मेंटल हेल्थमध्ये, फिजिकल हेल्थमध्ये एक चेंज येताना आपल्याला बघायला मिळतो. विटॅमिन मिनरल्स डिफिशियन्सी आपल्याला जाणवते आणि तिथे मग अंगदुखी म्हणजे हाडं, बोन्समध्ये जास्ती पेन होतोय, जॉईंट्समध्ये पेन होतोय, मणक्याचे आजार असतील, कमरेचे असतील, गुडघ्यांचे असतील. सो मग मेनोपॉज नंतर किंवा मेनोपॉजच्या दरम्यान आपण आपला डाएट महिलांचा कसा असला पाहिजे जेणेकरून आपल्याला सगळे विटॅमिन्स गेन करता येतील?
येस. मेनोपॉज म्हणजे मी ज्यांना भेटते की ज्यांना मेनोपॉजची सुरुवात झालेली असते किंवा चालू असतो मेनोपॉज, खूप लोकं असं आजारासारखं डील करतात की मेनोपॉज आहे म्हणजे काहीतरी मला आता आजार होणार आहे. तो आजार नाही आहे, ते एक ट्रान्झिशन आहे आणि ते ट्रान्झिशन जर तुम्ही व्यवस्थित केलं तर त्याच्यानंतरचा काळही खूप छान आणि स्मूथ जातो. मेनोपॉजच्या वेळेस मेन प्रॉब्लेम्स हॉट फ्लॅशेस असतात, मूड स्विंग्स असतात, क्रेविंग्ज असतात, वेट गेन असतं आणि हाडांचे प्रॉब्लेम, ऑस्टिओपोरोसिस, काही जणांना ह्याच टाईममध्ये डायबिटीज पण होतं. सो ह्या सगळ्या जर प्रॉब्लेम्सला जर तुम्हाला ऑलरेडी माहिती असेल की मला असं होणार आहे किंवा तुम्हाला माहिती आहे की माझी सुरुवात झाली आणि मी आत्ता मेनोपॉजच्या फेजसाठी कुठल्या तरी एक्सपर्टची मदत घेणार आहे, तर तुम्ही ह्या गोष्टी व्यवस्थित डील करू शकता. आता हॉट फ्लॅशेससाठी तुम्हाला काही गोष्टी कॉन्शियसली करायला पाहिजे की हॉट फ्लॅशेसला काही ट्रिगर्स असतात. स्ट्रेस जर खूप झाला तर हॉट फ्लॅशेस होऊ शकतात. तुम्ही जर कॅफीन, कॉफी जास्ती खाल्ली, अल्कोहोल जर पिलं किंवा जास्ती तिखट पण गोष्टी जर खाल्ल्या तर हॉट फ्लॅशेस होऊ शकतात. सो हे ट्रिगर्स तुम्ही कमी करायला पाहिजे. ऑफकोर्स मेनोपॉजच्या टाईमला तुमचं डाएट खूप हेल्दी पाहिजे. जर ह्यावेळेस जर तुम्ही क्रेविंग्समुळे जर खूप केक, शुगर्स, कारण की sugar क्रेविंग होते मेनोपॉजच्या वेळेस थोडी वाढलेली असते, कारण की हॉर्मोनल फ्लक्च्युएशन्समुळे ब्लड sugar लेवल पण थोडे फ्लक्च्युएटेड असतात. पण ह्याच वेळेस जर तुम्ही माइंडफुली हेल्दी खाल्लं तर त्याचा फायदा तुम्हाला ब्लड sugar कंट्रोल करण्यामध्ये पण होतो आणि मेनोपॉजच्या वेळेस वेट गेन होण्यामध्ये पण त्याचा तुम्हाला फायदा होतो. ऑस्टिओपोरोसिस म्हणजे आपले हाडं थोडेसे वीक होणं, हे पण मेनोपॉजच्या वेळेस होतं, कारण की तुम्हाला कॅल्शियम आणि व्हायटमिन डीची डेफिशियन्सी त्यावेळेस जास्ती होते आणि त्यावेळेस तुम्ही सप्लिमेंट्स घेणंही महत्त्वाचं आहे अंडर गायडन्स, कारण की ह्या टाईममध्ये न्यूट्रिएंट डेफिशियन्सी जास्ती होतात.
हं. बरोबर.
सो त्यामुळे सप्लिमेंटेशन आणि राईट सप्लिमेंटेशन महत्त्वाचं आहे. मी नेहमी म्हणते की 40शी नंतर तुम्ही वर्षातून दोनदा पूर्ण ब्लड प्रोफाईल करायला पाहिजे तुमचं आणि जे कोणी 30+ आहे त्यांनी वर्षातून एकदा तरी करायला पाहिजे, थायरॉइड चेक करण्यासाठी, हॉर्मोनल हेल्थ चेक करण्यासाठी, कारण की जोपर्यंत आपल्याला आतून माहिती नसतं. आता आजकाल फ्रँकली सगळेजण nutrition बद्दल एवढं इन्फॉर्मेशन बघतात, ऐकतात की कोण काय करते कुणालाच माहिती नाही आहे. म्हणजे सगळ्यांनाच वाटतं माझं सगळं हेल्दी चालू आहे, मी एकदम व्यवस्थित फॉलो करते आणि सडनली एक दिवस काहीतरी तुमच्या अंगावरती काहीतरी प्रॉब्लेम येतो, आजार येतो, त्रास होतो आणि असं वाटतं अरे मी तर सगळं हेल्दी करते आणि हे मला का होतं?
हं. येस.
सो म्हणून तुम्ही अवेअर राहा, कुणाचंही न ऐकता आपल्या शरीराचं ऐका. शरीराचं कसं ऐकणार? तुमचे बॉडी कॉम्पोजिशन अनालिसिस जिथे मशीनवरती कळतं, फॅट पर्सेंट, मसल पर्सेंट, ते रेग्युलरली करा. ॲट the same time तुमचा इयरली तुम्हाला ब्लड प्रोफाईल करणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
It's a must. मी जरी म्हटलं की तुम्ही खूप हेल्दी खाताय तरीही माझ्यावरती न विश्वास ठेवता तुमच्या ब्लड रिपोर्ट्सकडे बघा, तुमच्या बाकी गोष्टींकडे बघा, कारण की प्रत्येकाची बॉडी खूप युनिक असते.
हं. हं.
त्यामुळे तुम्हाला राईट बॅलन्समध्ये स्वतःच्या बॉडीला हे करायचं आहे आणि same goes with menopause also.
बरोबर. म्हणजे बऱ्याच वेळा आपण फक्त आजारी पडल्यानंतरच रक्त तपासण्या करतोय किंवा ते ब्लड प्रोफाईल्स करतोय. ह्याच्या व्यतिरिक्त आजारी पडू नये की आपल्या बॉडी कॉम्पोजिशन्स नेमके काय आहेत, काय नेमके नंबर्स आहेत हे जाणून घेण्यासाठी आणि त्यानुसार आपला डाएट चेंज करण्यासाठी 6 मंथ्स इयरली आपलं बॉडी प्रोफाईल, ब्लड चेकअप करणं फार गरजेचं आहे असं.
Yes.